Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम काळ्या रंगाच्या गाडीमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधी तंबाखू घेऊन अहिल्यानगर शहरात येणार आहे, अशी बातमी कोतवाली पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार कोतवाली पोलिसांनी सापळा रचला. या सापळ्यामध्ये इसम नामे दीपक पोपटराव लोखंडे हा पोलिसांच्या तावडीत मिळाल्यानं पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे असलेल्या मारुती सुझुकी कंपनीची कार नंबर MH 16 AB 3851मध्ये 1,40,800 रुपये किमतीची विमल गुटखा, 17,600 तंबाखूच्या 4 बॅग, 50,000 रुपये किमतीचा एक सॅमसंग कंपनीचा फोल्ड मोबाईल, 5,000 किमतीचा एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण 3,13,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यामुळे सूरज कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात BNSचे कलम 123, 223, 274, 275 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.